शालेय पोषण आहार कर्मचारी युनियनची जिल्हा परिषदवर धडक, मानधनात वाढ करण्याची आयटकने केली मागणी. आमदार, खासदार, मंत्री यांना एवढे लागतात का मानधन? आयटक महाराष्ट्र राज्य शालेय पोषण आहार कर्मचारी युनियनच्या वतीने 12 जून राज्यव्यापी आंदोलनाची हाक दिल्यानुसार प्रलंबित मागण्यांकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी राज्यभर जिल्हा परिषदवर आंदोलने करण्याचे आवाहन केले होते. त्यानुसार श्रमशक्ती भवन यवतमाळ येथून आयटक महाराष्ट्र राज्य शालेय पोषण आहार कर्मचारी युनियनच्या वतीने मोर्चा काढण्यात आला. मोर्चा घोषणा देत सरळ जिल्हा परिषद मार्गे संविधान चौक मार्गे नेताजी मार्केट, दत्त चौक मार्गे जुना बसस्टँड मार्गक्रमण करत जिल्हा परिषदेवर मोर्चा धडकला. त्यात शालेय पोषण आहार कर्मचारी यांना 26,000 मानधन वेतन द्या व जिल्हा परिषद शिक्षण विभागात कायम करा या मुख्य मागणीसह इतरही मागण्यांचे निवेदन माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यवतमाळ यांच्या मार्फत माननीय पंतप्रधान भारत सरकार, माननीय केंद्रीय शिक्षण मंत्री मंत्रालय नई दिल्ली तसेच माननीय एकनाथ शिंदे मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य मुंबई यांना व माननीय शिक्षण मंत्री महाराष्ट्र राज्य यांना पाठवण्यात आले. दिनांक 12 जून 2024 रोजीच्या मोर्चात प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत शाळेत पोषण आहार तयार करून मुलांना जेवण देणाऱ्या सदर कर्मचाऱ्यांना केंद्र सरकार 60% व राज्य सरकार 40% मानधन कोटा देण्याचे धोरण ठरले असताना सध्या केंद्र शासन दरमहा रुपये 600 व राज्य शासन दरमहा रुपये 1900 असे एकत्रित दरमहा रुपये 2500 मानधन वेतन देत आहे. केंद्र सरकारने राज्य सरकारप्रमाणे मानधनात वाढ केली नाही. त्यांना 1 एप्रिल 2023 पासून महिन्याकाठी फक्त रुपये 2500 मानधन मिळतात. एवढ्या तुटपुंज मानधनावर कर्मचाऱ्यांनी आपला उदरनिर्वाह कसा चालवायचा हा आमच्या समोर खरा यक्ष प्रश्न आहे. दुसरीकडे मात्र आमदार यांचे दरमहा मानधन 2 लाखांच्या जवळपास आणि खासदार यांचे दरमहा मानधन 3 लाखांच्या जवळपास व इतर बाकी भत्ते पेन्शन लागू आहे. मग आमदार, खासदार, मंत्री यांना जगण्याकरिता एवढे मानधन लागतात तर योजना कर्मचारी रुपये 2500 मध्ये ह्या जीवघेण्या महागाईत कसे जगत असतील याचाही विचार केंद्र व राज्य सरकारने करावा. शालेय पोषण आहार कर्मचारी यांच्या मानधनात भरीव वाढ करावी अशी आम्ही मागणी करत आहे. मागण्या: शालेय पोषण आहार कर्मचारी यांना दरमहा किमान वेतन एकत्रित रुपये 26,000 मानधन वेतन द्या. माननीय शिक्षण मंत्री यांनी दिनांक 18 डिसेंबर 2023 रोजी नागपूर हिवाळी अधिवेशनात शालेय पोषण आहार कर्मचारी, स्वयंपाकी व मदतनीस यांना दरमहा रुपये 1500 मानधन वाढ देण्याचे कबूल केले. त्याचा शासन निर्णय GR त्वरित काढण्यात यावा. मानधन दर महिन्याच्या 1 तारखेला द्यावा. सामाजिक सुरक्षा लागू करा. त्यांना कामानिमित्त रजा मंजूर करा व बदल्यात दुसऱ्या कर्मचाऱ्यांची मागणी करू नका. ग्रामीण भागातील कर्मचाऱ्यांप्रमाणे नागरी भागातील कर्मचाऱ्यांचे मानधन त्यांच्या वैयक्तिक बँक खात्यात जमा करा. शाळेतील पटसंख्या कमी झाल्यामुळे पूर्वीपासून काम करणाऱ्या स्वयंपाकी मदतनीस यांना कायम ठेवा. त्यांच्या सेवा ज्येष्ठतेचा विचार व्हावा. स्वयंपाकी व मदतनीस यांना ड्रेस कोड गणवेश द्या. दिनांक 18-19 डिसेंबर 2023 रोजी स्वयंपाक किंवा मदतनीस यांच्या कामकाजाबाबत शासन परिपत्रक निर्गमित झाले असून त्याची जिल्ह्यात काटेकोर अंमलबजावणी करा व कारण नसताना पोषण आहार कामगारांना कामावरून कमी करू नका. तसेच पूर्वीपासून कार्यरत कामगारांना कायम ठेवा. शालेय पोषण आहार कर्मचारी यांना कामावरून कमी करण्याचे अधिकार शाळा व्यवस्थापन समितीऐवजी गटविकास अधिकारी, पंचायत समिती यांना देण्यात यावे. दरवर्षी डॉक्टरचे प्रमाणपत्र मागणे बंद करावे व दरवर्षी करारनामा लिहून घेण्याची पद्धत बंद करा. यासह इतरही मागण्या करण्यात आल्या. यावेळी कॉम्रेड दिवाकर नागपुरे, विलास ससाने, विजय ठाकरे, शंकरराव कदम, कैलास कांबळे, भारती काळे, दत्ता पवार, लियाकत बी, गणेश मडावी, वैशाली चिव्हाणे, गीताबाई पुसनाके, सुमनबाई, पद्मा वेलुकर, लक्ष्मी गेडाम, साधना गावंडे, शोभा देवतळे, अर्चना खोब्रागडे, श्याम बोबडे, शारदा रामटेके, सुवर्णा काटकोजवार यासह शेकडो महिला पुरुष सहभागी झाले होते. Bureau reporter Ramu Bhoyar, Navswarajya news, प्रतिनिधी, यवतमाळ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.